नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण येळी या गावामध्ये आलेलो आहोत. तिथं गजानन जाधव यांच्या शेतामध्ये. तर त्यांच्या हळदीला त्यांनी मल्टीप्लायर वापरलेले आहे. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात त्यांनी हळदीची लागवड कधी केली आणि क कशा प्रकारे मल्टीप्लायरचा वापर केलेला आहे.
आम्ही सर म्हणजे अं, दोन महिने झाले पहा हळदीला. मी आज एक महिना झालाच आहे आपलं औषध सोडून.
मल्टीप्लायर सोडून एक महिना झाला.
हां, एक महिना झाला.
बरं, तुम्हाला काय काय फरक वाटला मल्टीप्लायर?
नाही जरा हिरवी म्हणजे अं, लई पिवळी होती आमची हळद. हां, पिवळीसच होती, हिरवी झाली त्यानं पुन्हा वाढ पण जसं मस्त झाली.
वाढ मस्त झाली. आता दोन महिन्याची हळद आहे.
हां, हो, दोन महिने.
हे बघू शकता तुम्ही, अ, पानाची साईज कशा प्रकारे झालेली आहे आणि फुटवे पण चालू केलेले आहेत हळदीने.
हम्म.
जसं चाळीस ते दीडशे दिवसापर्यंत हळदीची फुटव्याची अवस्था असते त्याप्रमाणे हे बघू शकता फुटवे ह- हळद काढत आहे. दोन महिने झालेले आहेत. हे नवीन फुटवे काही काही येत आहेत हे. तर तरी त्यांनी एकच किलो वापरलं, आणखीन ते वापरणार आहेत ब- दर महिन्याला एक एक किलो शेवटपर्यंत वापरणार ना?
शेवट शेवटपर्यंत.
आता
मी दुसरं खर्च काहीच केलं नाही सर
प- दुसरं काय काय टाकलं?
मी. दुसरं फक्त ते टॉल हे नाही, एकच टाकलं, दुसरं काहीच
हां, एक वॉटर सॉल्युबल खत टाकलं आणि एक किलो मल्टीप्लायर टाकलं या हळदीला.
हं, दुसरं काहीच खर्च नाही.
तर दोन महिने झाले याला. अशा प्रकारे सध्या कंडिशन आहे, पूर्ण हिरवीगार आहे, कुठेही पिवळेपणा दिसत नाही. बघू शकता तुम्ही. हे पानाची साईज बघा तुम्ही कशा प्रकारे पानं झालेली आहेत केळीच्या पानावानी एकदाच वापरल्यानंतर. आणखीन दोन तीन डोस जर झाले याला तर आणखीन चांगली हळद होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी रासायनिक खताचा खर्च कमी करून मल्टीप्लायरचा वापर करावा.